Yes, good morning.
Good morning sir.
Yes, आपला परिचय द्या.
माझे नाव विद्या काशिदे, अंबाजोगाई येथून बोलते मी.
अंबेजोगाई या ठिकाणून बोलताय. ओके.
माझे कोच वजना पवार सर आणि ग्रेट कोच नागेश अवताडे सर आहेत सर.
या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झाला?
सर, 6 महिने होऊन गेले सर. म्हणजे मी पहिल्यापासून मी एकदा दिलेला बी आहे अनुभव. माझे खूप डिसऑर्डर आहेत माझ्यासोबत, पण मी त्यांना खूप
काय काय डिसऑर्डर घेऊन आपण जॉईन झाला या गोल्डन स्टार परिवारासोबत?
सर, मी 4-5 वर्षांना एका जागेवरच आहे.
एका जागेवर बसून आहात आपण?
पण आता त्या जागेवर आहे. सगळं काही माझं जागेवरच होतं सर. म्हणजे व्हीलचेअरवरच मी असं हे करायचं, एका जागेवर झोपून असायचं. पण ह्याच्यामध्ये आल्यापासून सर माझे हालचाल हे सगळं व्यवस्थित. आणि परत मी काही काळामध्ये माझं 3-4 महिन्यामध्ये मी केलं आणि जॉईन होते आणि परत काही मध्ये मला अजून परत थोडे डिसऑर्डर आले माझे, म्हणजे गॅस्ट्रोचे, सूज आली, लिव्हरवर सूज आलती, ते तसं झालं मला. तर आमचे सर म्हणले होते, डॉक्टर सर भारती विद्यापीठचे, काही दिवस थोडासा आराम घ्या. परत मणक्याला थोडासा मला ते हे झालतं, तर ते म्हणले की थोडा दिवस आराम घ्या. मी 2 महिने आराम घेतला होता सर. परत मग मागे सर ते घरी येऊन म्हणले की तू करणा झाली मग असं तसं. मग त्यांनी मला समजून सांगितलं, परत गार्डन केलं. तर मग मी परत जॉईन झाले. तर सर माझा आता ती पण आजार दूर झाला आणि थोडं थोडं वाकरवर चलते मी आता सध्या.
क्या बात आहे, वॉकरवर चलायला लागलाय आपण आता.
हो सर, वाकरवर चलते. परत मला जे डॉक्टरनी व्यायाम दिलेला आहे, दिवसभरचा व्यायाम असतो सर, 2-2 किलोचे पायाला गटुडे असते तर रितीचे, तर ते व्यायाम आपला व्यायाम करून मला दिवसभर मग त्या व्यायाममध्ये काहीच वाटत नाही. जर आपला व्यायाम मी सकाळी उठून नाही एक्सरसाइज केली तर मला दिवसभर ते व्यायाम होत नाही. आणि असं मी सरांना सांगितलं त्या, तर सर म्हणले चांगली गोष्ट आहे म्हणले, म्हणूनच कवर होतीस म्हणले, पटपट कवर व्हायला लागलीस तू.
येस, नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आपण या एवढी सारी परिस्थिती आपली बिघडलेली होती, म्हणजे उठताही येत नव्हतं, आजही येत नाही, परंतु आता थोडीशी त्याच्यामध्ये प्रगती झाली, वॉकरवरती चालायला लागलाय, एवढा छान असा बदल झालाय. हा बदल होण्याचं मुख्य कारण काय सांगाल विद्या मॅडम?
आपला सकस संतुलित आहार, कोचचं मार्गदर्शन आणि डायटिंग. म्हणजे सगळं श्रेय द्यायचं म्हणलं तर सकस संतुलित आहारच. कारण की ह्याच्या आधी मी खूप प्रयत्न केले 4 वर्षामध्ये, म्हणजे इतके प्रचंड की घरचे म्हणताली स्वतः पाय उचलून ठेवायचे माझ्यावर, तर मी उचलून ठेवायचं. गाडीमध्ये बसताना सर मला भाऊ माझा उचलून ठेवत होता आणि आता मी गाडीमध्ये बसताना वॉकरवरून बसायला लागले सर मी. असं म्हणजे बरं वाटायला जास्त, म्हणजे माझी अपेक्षा.
किती किती आनंद झाला बरं तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शरीराने तुम्ही स्वतः उठलात आणि वॉकरनी का होईना सहाय्याने त्याच्या तुम्ही गाडीमध्ये बसलात, किती आनंद झाला दुसऱ्या व्यक्तीचा मदत न घेता?
आनंद मला असं वाटू लागलं की मी जगामध्ये सगळ्याच गोष्टीला मात देऊ शकते. मला इतकं असं म्हणजे वाटलं की आता काही परिस्थिती आली माझ्यावर तरी पण मी त्या गोष्टीला मात देणारच, असं महाग सरकणार नाही. असं वाटलं की एक प्रकारची जिद्द मनामध्ये आले. आजारी आजारी आता थोडस आजारी जरी राहिलं तरी लगेच उठून आपला सकस संतुलित आहार घेऊन एक्सरसाइज केली की लगेच दिवसभर फ्रेश राहते.
या बात आहे. काय जाणवलं बरं ह्या सकस संतुलित आहारामध्ये अशी काय जादू झाली की तुम्ही एवढे 4 वर्षापासून जवळपास तुम्ही प्रयत्न करत होता त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी, आणि या आहारामध्ये अशी काय जादू जाणवली की त्यांनी एवढा बेनिफिट मिळाला आपल्याला?
मला असं जास्त जाणवलं की सर एक प्रकारचे असं ते घेतल्याच्या नंतर असं एनर्जी आल्यावानी वाटली मला. आणि ते थकान काय असते, ते आळस काय असतंय, परत ते एक प्रकारचे निगेटिव्हिटी काय असते, ती तसलं काहीच मला जाणवलं नाही. म्हणजे पहिलं मी कसं सारखं लोकांवर चिडचिड करायचे, त्यांना म्हणजे जवळ सुद्धा कोणाला येऊ द्यायचे नाही. मी एका रूम मध्ये असायचे, मी जवळ येऊ द्यायचं नाही, चिडचिड करायची, 2-2 दिवस जेवत नव्हते. मला माझ्यावरच राग यायचा. मला 4-4 वर्ष मी म्हणजे सर माझं लग्न होऊन 10 वर्ष झालं आणि मला मूळ बाळ पण नाहीये.
येस.
तर त्या टेन्शन मध्ये मला हे आजार झालता छोट्या मेंदूचा.
ओके.
तर तर त्याच्यासाठी मग मला माझाच राग यायचा की एकतर तेही नाही, परत आजारी आला, आता कसं व्हायचं माझ्या लाईफचं. ही सगळ्या अशा गोष्टी मला इतक्या मनातल्या मनात हे व्हायचं की मला माझा राग यायचा, माझ्या माणसाचाही राग यायचा. कुणाला नीट बोलत नव्हते, जवळ येऊ देत नव्हते कुणाला. पण आता हे ते पवार सर माझे मामा आहेत, त्याच्यामुळे मला त्यांनी इतकं समजून सांगितलं. ते दोघंही मामी मामा माझे येऊन सारखं सांगायचे तरी ऐकत नव्हते. मी इथं येऊन त्यांच्यापाशी येऊन 2 वर्ष झाले, पण मी ऐकत नव्हते त्यांचं सुद्धा. की मी म्हणायचे मी इतकं करते 4 वर्षांना, मला काहीच नाही, मी काय आता खेळू शकत नाही असं तसं. पण ती म्हणले एकदा तरी विश्वास ठेवून बघ. मग त्यांच्या मामीने एक दिवस ग्लास आणून दिला मला आहारचा घेतला, मला एक फ्रेश वाटलं त्या दिवशी. मग मी ठरवलं घ्यायचं मला म्हणून सर, तर तेव्हापासून घेते सर मी.
येस.
तर असं मला कधीच नाही की ती आहार केलाय मला असं काही जाणवलंय, मी झोपू नये. ज्या बी दिवशी आहार केली का त्या दिवशी मी कसली झोपलेली नाही सर, दिवसभर नसते झोपलेली.
क्या बात आहे, किती सुंदर बदल झालाय. म्हणजे पहिले झोप येत होती, याच्यातून आज त्या आहार घेतला की त्यांना झोप कसलीच आली नाही, म्हणजे एकदम फ्रेश राहिल्या त्या दिवसभर.
तेच सर, एका जागेवर मस्त. नाही तर पहिलं म्हणजे एका जागेवर राहणं म्हणजे सर दिवस कटतच नव्हता कसलाच. म्हणजे काय सगळे माणसं काम करायले, म्हणजे मी सारखं झोपूनच, मी काही काम करू लागत नव्हते. आता म्हणजे व्यवस्थित सगळं माझं माझ्या स्वतःचही करते, त्यांचंही करू लागते आणि दिवस कुठं जातोय तेही माहिती नाही सर. झोप म्हणजे कसलीच नाही. रात्री जी झोपते ती सकाळी आपलं 5लाच उठते.
क्या बात आहे. आणि मिस्टर काय करतात आपले?
सर ते आरोग्य सेवक आहेत.
आरोग्य सेवक आहेत. Yes yes yes. लग्नाला 10 वर्ष झाले होते आणि मॅडम डिप्रेशन मध्ये गेल्या होत्या थोडक्यात की बाळ होत नाही म्हणून, आणि त्या टेन्शन मध्ये त्यांना हा आजार झाला.
हो.
छोट्या मेंदूला त्याचा परिणाम झाला आणि त्याच्यातून त्या डिप्रेशन मध्ये जाऊन त्यांना ही वेगळं चॅलेंज निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये 4 वर्षापासून आहेत.
हो सर.
आणि खूप सारे हॉस्पिटल केले, सगळे व्हिजिट केल्या, परंतु कुठं बेनिफिट जाणवलं नाही म्हणून त्रासल्या होत्या. आणि त्यांचे मामा म्हणजे त्यांचे कोच वैजनाथ सर आणि त्यांचे प्रतिभा मॅडम यांनी जाऊन समजून सांगितलं, परंतु तरी बी ऐकत नव्हते.
हो.
मॅडम कधीपासून सांगत होते ते?
सर मला कंप्लीट 1-1.5 वर्ष झालं. जसं ते जॉईन झाले तेव्हापासून मला म्हणत होते, कारण की त्यांनी पहिल्यांदा माझी परिस्थिती बघितली होती येऊन दवाखान्यामध्ये. पहिला अटॅक आलता मला, तर तेव्हा पहिल्यांदा मामा आलते मला भेटायला. तर ते तेव्हापासून माझ्या मागे होते. पण मी काही म्हणजे हेच केलं नाही त्याच्यावर, म्हणजे इतकं करते इतकं करते, हेच एकच रट लावून ठेवली होती की इतकं करते तर कसं होईना आणि हे ना काय होणार आहे, विश्वासच नव्हता. पण जेव्हा मी एक चान्स स्वतःला देऊन बघितला त्याच्यात सक्सेस झाले.
येस. म्हणजे एकदा तुमच्या ते पोटामध्ये गेलं, तुम्हाला त्याचा परिणाम जाणवला, दिवस तुमचा फ्रेश गेला आणि मग तुम्ही ठरवलं की यस, याने काहीतरी होऊ शकतं.
हो सर. आणि सर मला एका जागेवर बसून ना माझ्यासारखं जी बी जेवढे बी पेशंट असतील आपल्या कॉलवर, अगर त्यांचे नातेवाईक असतील, त्यांना एकच सांगायचं की एकदा चान्स स्वतःला द्या, स्वतःसाठी द्या. आणि सर माझे इतके डिसऑर्डर होते ना, तर मी जर अन्न खाल्लेलं जे असेल ना जे बी काही, तर मला ते कसलंच पचत नव्हतं. त्याच्यामुळं माझ्या लिव्हरवर सूज येणं, परत मला म्हणजे असं सारखं वॉमिटिंग, सारखं उलट्या, सारखं पचतच नव्हतं काहीच. पण जसं ही सकस संतुलित आहार घ्यायले, परत सकाळचा वर्कआउट करून दिवसभर ते हालचाल होती आणि त्याच्यामध्ये इतकं पचन होतं मला की आता ते कसलंच मला ते कसलं डिसऑर्डर काहीच राहिले नाही, पित्ताचा आजार राहिला नाही.
Yes yes yes. आता तुमच्या डिसऑर्डर ऐकूनच आम्हाला असं जाणवायला लागलं की हा आहार म्हणजे एक संजीवनी.
आणि हो सर.
जिथं सगळे प्रयत्न थांबतात तिथं सुरुवात झाली त्यांच्याकडे आहाराची.
हो सर. आणि इथं अंबाजोगाईला एक हॉस्पिटल, घुगे हॉस्पिटल म्हणून आहे. 1.5 वर्षाखाली मी तिथं ऍडमिट होते सर, कारण की माझ्या लिव्हरवर खूप प्रचंड सूज आलती. तर ते सर म्हणले की ही वाचू शकत नाही, हिला घरी न्या म्हणले, 2 दिवसात जाईल म्हणले ही, घरी न्या म्हणले, हिला खाऊ पिऊ घाला आणि शक्य नाही म्हणले, कुठं बी नेलं तरी ती जाणारच आहे म्हणले. तर माझ्या आई वडिलांनी घरी आणून म्हणजे स्वतःची ते म्हणतात ना आत्मविश्वास जे असते का त्याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही. मी तेवढ्या गोष्टीला सुद्धा मात केलेली. तर आता मला परवाच्या दिवशी मी बाहेर गेलते गाडीमध्ये फिरायला भावासोबत, तर ते मला दिसले तिथं, म्हणजे जत्रा होती एक, तिथं गेलतो आम्ही. तर तिथं ते सर म्हणजे अरे विद्या, मी तुला तू विद्याच आहेस का? तर हो सर म्हणलं, मी विद्या आहे, मी ओळखलं तुम्हाला. म्हणले हो, मी पण ओळखलं तुला. तर मला म्हणले की तू इतकी इतकी छान कशानं झाली? म्हणलं सर माझा आत्मविश्वास आणि मी सकस संतुलित आहार घेते म्हणलं.
क्या बात है, बहुत बढिया.
मला म्हणजे कल्पना नव्हती म्हणले की तो म्हणजे मला वाटलं होतं की तो गेली असेल तेव्हा, म्हणजे त्याच्यावर मी त्यांच्या दवाखान्यात कधीच गेले नाही सर, कधीच नाही.
म्हणजे डॉक्टरांनी असं गृहीत धरलं होतं की आता त्या नाहीत ह्या जगामध्ये आणि अचानक कसे एवढ्या छान दिसायला लागल्या इथं समोर माझ्या. म्हणजे डॉक्टरांचा सुद्धा विश्वास नाही बसला की हे असं होऊ शकतं. परंतु मॅडमनी त्यांना सांगितलं की माझा एक स्वतःचा आत्मविश्वास निर्माण झाला त्या फॅमिलीमध्ये आल्यापासून, स्वतः एक पॉझिटिव्ह एनर्जीनी त्याच्यामध्ये उत्साहित झाल्या आणि सकस संतुलित आहाराचं प्रॉपर नियोजन केलंय त्यांनी. त्यांनी एवढ्या बारीक बारीक गोष्टी सांगितल्यात, लक्षात घ्या, प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी ह्या खूप महत्वाच्या आहेत. एवढे सारे चॅलेंजेस असताना त्यांनी तो आहार स्वीकारला, तो पण 1.5 वर्षानंतर, म्हणजे 1 वर्षापासून सांगत होते, 1.5 वर्षापासून जवळपास पवार सर 1.5-2 वर्ष झालं कदाचित सांगत होते त्यांना, आणि तेव्हापासून ते ऐकत नव्हत्या. परंतु एकदा पोटामध्ये घालण्याचं काम त्यांनी केलं त्यांच्या मामानी मामीनी, आणि मग त्यांना जाणवलं की त्यांनी खरंच बेनिफिट झालाय आणि आज त्या एवढ्या खुश आहेत. याच्यातच आपलं सर्व काही आहे आणि त्या हेल्दी होत आहेत आणि त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढलाय. आणि मला मागे पण मी एकदा बोललो होतो, मला वाटतं सुरुवातीला ज्यावेळेस जॉईन झालं त्यावेळेस संवाद झाला होता आपला. आणि
मला तर की म्हणले होते की माझ्या बहिणीला फक्त जागेवर तिला तिचं जेवण पचलं, तुला बरं वाटलं तर ठीक आहे असं तुम्हाला बोलले होते सर त्यांनी, माझा भाऊ.
येस.
झालं माझ्या बहिणीसाठी तर खूप आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण ते आज बघते मला चालताना तर मला एक त्याच्याबद्दल अनुभव, माझ्या भावाला तरी त्यानं पैसा खर्चलेला त्याला असं हे राहिलं नाही, चेंज राहिला नाही त्या गोष्टीचा की माझी बहीण आता चलते. त्याला सुद्धा म्हणजे त्याच्यापेक्षा मला आनंद आहे की माझ्या भावानं केले, त्याच्यामध्ये मी सक्सेस राहिले म्हणा.
नक्कीच नक्कीच, तुम्ही विश्वास ठेवणं आणि तो बदल घडला.
आहे. 15 लाखाच्या पुढे मी पैसे मोजू शकत नाही. मामाला माहिती आहे आमच्या, खूप त्यानं केलं. आजही मला इतकं करतंय ते. आणि एक गोष्ट म्हणलं मी की आकाशाच्या मध्ये मला बरं वाटतंय, ते हे घ्यायचंय, तर हो बोलत म्हणला आणि त्यानं मला सकस संतुलित आहार घेऊन दिला. तेव्हापासून मी ते घेते सर. की त्याच्यामध्ये मला थोडंही वाटत नाही की नाही. आणि ह्या गोष्टीला माझ्या म्हणजे सासरकडल्यांचा नकार आहे, पण तरी पण मी त्यांचं ऐकत नाही. जेव्हा मी म्हणजे माझा भाऊ ते घेऊन देते मला, आई घेऊन देते, भाऊ घेऊन देतोय, पण मी घेते, त्यांचं काही ऐकत नाही, पण त्यांचा नकार आहे. तर मला ते चांगलं वाटतं म्हणून मी स्वतःसाठी घेते.
येस येस येस, नक्की. घरातूनच थोडक्यात घेऊ नका असा संदेश आहे सासरच्या लोकांकडून, परंतु त्यांना एवढा छान असा बेनिफिट होतोय तर नक्कीच त्यांनी विश्वास ठेवलाय. आणि आता जर विचार करा, अन्न पचत नव्हतं खाल्लेलं, ते पचायला लागले तर मग ते नाही घेऊन काय घेतलं पाहिजे? आणि डॉक्टरांनी ऑलरेडी त्यांना सांगितलं होतं की त्या राहणार नाहीत या जगामध्ये, आणि त्या आज आहेत, एवढ्या हेल्दी व्हायला लागल्यात. तर नक्कीच आहाराची जादू त्यांनी सांगितली की खूप सुंदर आहे, त्यांच्यामध्ये बेनिफिट खूप सुंदर झालाय. तर मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती परत प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होईल. विद्या मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे आणि खूप सुंदर अमेझिंग असं त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलंय की तुम्ही तुमच्या नातेवाईकामध्ये कुणी जर असं असेल, बसून जीवन जगत असेल, तर त्यांच्या आयुष्यामध्ये प्रथमतः हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार द्या, नक्की त्यांच्यामध्ये बेनिफिट जाणवतील. कारण की हा आहार म्हणजे एक संजीवनीच आहे आणि याचा बेनिफिट खूप सुंदर पद्धतीने होतोय, शरीराची गरज पूर्ण होते मुख्य म्हणजे, आणि म्हणून माणूस हेल्दी बनतोय. Yes, thank you. आपला अनुभव शेअर केला विद्याताई आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. मागेही म्हणलं होतं की तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती चालणार आहात आणि आजही सांगतोय की तुम्ही नक्की चालणार आहात. सातत्य ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि स्वतःचा आत्मविश्वास स्ट्रॉंग ठेवा, नक्की बदल होणार आहे आणि तुम्ही एक दिवस चालून फिरून अनुभव शेअर करणार आहात आणि तो नक्की पुन्हा आम्ही ऐकणार आहोत एक दिवस.
हो.
Yes, thank you. आणि वन्स अगेन डिस्क्लेमर या ठिकाणी हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. त्यांनी जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराचं प्रॉपर नियोजन केलंय, कोचचं योग्य मार्गदर्शन घेतलंय आणि डेली बेसिसवरती वर्कआउट त्यांना जमेल तसा बेडवर बसून करतायत. तर हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. Thank you madam, thank you once again आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला हेल्दी हॅपी आयुष्यासाठी.
सर, मी 8 किलो वजन कमी केलंय.
8 किलो वजन पण कमी झालं याबरोबर?
हो सर, माझं 75 किलो वजन होतं सर.
ओके. आता किती झालंय? 67.
हा, 67 किलो वजन झाले सर.
क्या बात है, बहुत बढ़िया. और जैसा आता जसं वजन कमी होईल तसं अजून जास्तीचा बेनिफिट मिळणार आहे ताई.
हो सर.
अजून जितकं जास्त प्रमाणामध्ये तुम्ही त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन कराल, प्रॉपर मॅनेजमेंट ठेवाल, तर जसं वजन कमी होईल ना, तुमचं शरीर अजून हलकं होणार आहे, तुमच्या शरीराचा ताण कमी होणार आहे आणि तुम्ही उठून सगळ्या गोष्टी करू शकणार आहेत. आता ऑलरेडी करायला सुरुवात झाली, परंतु विदाऊट वॉकर तुम्ही चालणार आहात आणि त्या दिवशीचा आनंद खूप वेगळा असेल.
हो सर, माझे थायरॉइडचा पण रिपोर्ट नॉर्मल आलाय सर.
थायरॉइडचा पण रिपोर्ट नॉर्मल आला.
सर, 8 दिवस झालं मी रिपोर्ट केला थायरॉइडचा, तर नॉर्मल आला सर माझा रिपोर्ट. ब्लड मध्ये कमतरता सारखं भासायची, ब्लड कमी व्हायचं माझं, गोळ्या म्हणजे गोळ्या ते होतं त्याच्यामुळं.
क्या बात.
तर त्याच्यामध्ये पण माझं ब्लड म्हणजे 3 महिन्यांना सतत जसं हे गेलंय मी तसं सतत म्हणजे 12 असं ब्लड आहे सर माझं आता.
म्हणजे HB level पण मेंटेन राहायला लागलाय, कमी होत होता तो. रक्ताचं प्रमाण सुद्धा आता प्रॉपर पद्धतीने राहतंय शरीरात.
तर नाहीतर सारखं ओरोफोल लावावं लागायचं, सारखं बीटीसी काही औषध गोळ्या त्याच्यासाठी सारखं सुरूच असायचं माझं.
क्या बात आहे, किती सुंदर बदल आहे बरं. बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना बेनिफिट मिळाला.
एकही इंजेक्शन नाही आणि एकही असं म्हणजे वरच दुसरी गोष्टी आहे म्हणून असं नाही सर. मला बरं वाटायला नव्हतं. 8 दिवसाला 15 दिवसाला मी सारखं आजारी, सारखं इंजेक्शन सलाईन. मामांनी माझ्या मामीने बघितलंय की मला अर्धा अर्धा तास सलाईन लागत नव्हतं, चढत नव्हतं, माझ्या वेन दिसत नव्हत्या सर. आणि सर मी नर्स होते पहिलं, तर मला इतकं वाईट वाटतंय ना आता दवाखान्यामध्ये गेलं तर मला सगळे म्हणतात, अरे विद्या तू जॉब करायला ये ग, ऍडमिट व्हायला नको येऊ, असं सगळे डॉक्टर म्हणतात मला. माझी वाट बघते सगळे की मी कोण्या दिवशी त्यांच्या इथं जॉब करायला जाईल की. पण आता तर बघून ते असं इतके आनंदित होतेत ना, घरी खुद भेटा येते मला की तू बरी वाटायली तर आताही वाटायला नाही तर तुझ्याकडे वाटत नव्हतं बोलाय तुला की तुझी परिस्थिती बघून आम्हाला आता दिवस करमत नाही.
Yes yes येस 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 नक्कीच खूप सुंदर. थायरॉइड कधीपासून होता बोलला होता तुम्ही?
तर मला 4 वर्षापासून थायरॉइड होतं. हे
थायरॉइड पण 4 वर्षापासून होता.
हो सर.
तो एकदम नॉर्मल झालाय.
हो सर.
रक्ताचं प्रमाण कमी होतं, ते पण चांगल्या पद्धतीने झालंय.
हो सर. हो.
8, 10, 12 राहते म्हणताय 11. खूप सुंदर बदल झालाय. एवढा सुंदर बदल मी खरंच सांगतो की या आहाराची जादू खूप वेगळी आहे. प्रत्येकाने त्याच्यावरती विश्वास ठेवून मेडिकलचं लाईफ जगण्यापेक्षा मेडिकल फ्री लाईफ जगण्याकडे त्यांची वाटचाल होते. कारण की आता त्यांच्या एक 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 टॅबलेट कमी होत आहेत, एक एक त्यांचं मेडिसिन कमी होत आहे आणि सकस संतुलित आहार ऍड होतोय आणि आयुष्य सुंदर बनत चाललंय. एक एक डिसऑर्डर कमी झाले. फक्त 8च किलो वजन कमी झालंय विदाऊट वर्कआउट.
विदाऊट वर्कआउट, कारण की वर्कआउट त्या मी सांगितलं होतं त्यांना जमलं तर करा, आता नका करू.
नाही सर, वर्कआउट करते मी, जागेवर बसून वर्कआउट माझं दिवस नसते खाडा वर्कआउटचा.
हा ना, बेडवर बसून तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा.
हो, करते सर.
येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन. वन्स अगेन मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा विद्याताईचा वैयक्तिक बदल आहे. प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो, परंतु अशक्य असं काहीच नाही या जगामध्ये. प्रत्येक गोष्ट शक्य आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण सातत्य ठेवलं तर नक्की बदल होतो. Thank you, आपला अनुभव शेअर केला विद्याताई त्याबद्दल, आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरात लवकर हेल्दी आणि हॅपी बना.